हाय, मी वर्षा, वर्षास रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण माझ्या आईकडून पारंपरिक पद्धतीने तुरीपासून डाळ कशी तयार करायची आजच्या व्हिडिओमध्ये ते पाहणार आहोत. तो पूर्ण प्रोसेस स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. तो व्हिडिओ पाहण्याआधी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑलवर क्लिक करा. मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करीन त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. डाळ पाडण्यासाठी ही तुरी घेतल्या आहेत, हे गावरान तुरी आहेत आणि ही 16 किलो आहे. तर 16 किलोची आपल्याला डाळ पाडणार आहे. आता आपण या टपमध्ये काढून घेऊ. तो 16 किलो मोजून घेऊया. तुरी एकदम साफसुथऱ्या करून घेतल्या आहेत. खडे अजून बारक्या काळ्या आणि मुखण्या असे पाखडून घेतल्या आहेत. तर एकदम साफसुथरं तुरी करून घेतल्या आहेत. आता आपण हे मोजून घेऊया. आता दोन्ही टपामध्ये तुरी काढून घेतल्या आहे. आता यामध्ये पाणी घालूया. पाणी घातल्यानंतर जे मुखणे आहेत ते वरी तलंगतात, ते काढून घ्यायच्या. तर आपल्या तुरी साफसुथऱ्या आहेत, जास्त पाणी बदलायची गरज नाही आहे आपल्याला. आता यामध्ये आणखी पाणी घालते. आता पाण्यामध्ये 2-2.5 तास तुरी भिजू घालूया. 2-2.5 तासानंतर एक चाळणी घेतली आणि चाळणीमध्ये थोड्या थोड्या तुरी टाकल्या आणि पूर्ण पाणी गाळून घेतलं. आता तुम्ही बघू शकता आपल्या तुरी एकदम अशा सुक्या झाल्या आहेत, यामध्ये काहीच पाणी नाही आहे. तर पाणी काढताना नाही दाखवलं आहे, व्हिडिओ खूप मोठा होत होता. आता तुम्ही बघू शकता आपल्या तुरी मस्त अशा टम फुगल्या आहेत आणि याचा कलर पण बदलला आहे. तर जास्त वेळ तुरी भिजू नाही घालायच्या, फक्त 2-2.5 तासच भिजू घालायच्या, नाहीतर याला कोंब येतील आणि आपली तुरी खराब होतील. आता आपण ह्या पूर्ण तुरी एका पोत्यामध्ये भरूया. तो तुरी पोत्यातच भरायच्या, पोतडी नाही घ्यायची. तर बरीच लोक यामध्ये थोडंसं तेल पण घालतात पोत्यात टाकायच्या अगोदर, पण आम्ही ना यामध्ये तेल नाही घातलं. आता आपल्याला पूर्ण तुरी या पोत्यामध्ये घालणं आहे आणि रात्रभर झाकून ठेवणं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळीच बघू शकता तुम्ही हे तुरी अशा झाल्या आहेत. आता आपल्याला हे कडकडी उन्हामध्ये वाळवण्यासाठी ठेवणं आहे. माझ्या बाबांनी तुरीवरती आणल्या आहे आणि ही कडकडीत उन्हामध्ये आपल्याला 2-3 दिवस वाळवण्यासाठी ठेवणे आहेत. तर पूर्ण तुरी अशा पसरून देऊ. तर तुरीची डाळ एप्रिल मेमध्येच तयार करायची, कारण की ऊन खूप असतं. आणि हो, हा जो साईडला उभा आहे हा मुलगा माझा भाचा आहे, माझ्या भावाचा मुलगा, आणि याचं नाव तनुज आहे. आता हे पूर्ण तुरी कडकडी उन्हामध्ये अशा वाळू घालूया, पूर्ण व्यवस्थित असे पसरून घेऊ आणि 2-3 दिवस वाळू घालू.
आता 2-3 दिवसानंतर बघू शकता आपल्या तुरी एकदम अशा कडक झाल्या आहेत आणि तनुज पण तयार होऊन उभा आहे पहिलेच. आता आपण पूर्ण तुरी एका पोतडीमध्ये पूर्ण भरून घेऊया आणि ह्या तुरी चक्कीवरती ह्या गिरणीवरती भरडून आणू. तर जुन्या बायका जात्यावरती डाळ तयार करायच्या, तर आमच्याकडे ते जातं नाही आहे. अजून बी बायका करता गावाकडे, पण आमच्याकडे नाही आहे. आता पूर्ण ह्या तुरी भरून घेऊ. तनुज पण मदत करत आहे. आता हे पूर्ण डाळ भरडून आणली आहे चक्कीवरून, गिरणीवरून. आता आपण आम्ही एक पंखा लावून दिला. आता आपण याला उपणून घेऊया. उपणून घेणं म्हणजे पंखा लावून द्यायचा, म्हणजे जी साल आहे डाळीची ते साईडनं पडते आणि डाळ तुमची एकदम पटकन तयार होते. हवा चालू असली की पंखा लावायची पण गरज पडत नाही. तर ही पद्धत सर्व बायका करता गावाकडे. आता पूर्ण डाळ अशीच उपणून घेऊ. डाळ उपणं झाली की तिला सुपड्याने पाकडून घेऊ, म्हणजे जो बारीक कणवर राहतो आणि जी कुठे साल राहते डाळीची ती निघून जाते पाकडून घेतल्याने. तर हे पूर्ण अशी डाळ सर्व एक वेळा पाकडून घेऊ. तर पूर्ण डाळ झाली आहे पाकडणं आणि जी कुठं मोठं ते डाळीचे चिपडं राहतात ते असे हाताने काढून घ्यायचे, एकदम पटकनी निघता. तर गावरान तुरीची डाळ तयार आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त दिसत आहे आणि खायला बी तेवढीच चवदार लागते ही. हे जे डाळीचे चिपडं आहे ते हे निघत नाही आहे. तुम्ही हे भिजू घालून याची साल काढून खानदेशी पद्धतीने तुम्ही याचे खुंडके बनवू शकता. या विदर्भ पद्धतीने तुम्ही हे भिजू घालून याची साल काढून भुगरा बेसन बनवू शकता आणि खायला पण खूप छान लागते. हे अजिबात फेकून नाही द्यायचं. याच्या लय 2-3 रेसिपी होता. तर तुम्हाला माझ्या आईच्या हातची एकदम गावरान पद्धतीने तुरीपासून डाळ कशी तयार करायची याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. तुम्ही वेळात वेळ काढून माझ्या तुरीपासून डाळ कशी तयार करायची याचा व्हिडिओ बघितला. Thank you so much. Bye.